नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता. ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता हा उपाय केल्याने शेवटच्या तीस दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन शंभर टक्के होणार या ठिकाणी दुप्पट. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की हा उपाय केल्याने आता शेवटच्या तीस दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन शंभर टक्के होणार या ठिकाणी दुप्पट. पण असा कोणता तो उपाय की ज्याचा वापर केल्याने शेवटच्या तीस दिवसात सुद्धा सोयाबीनच्या शेंगांचे वजन शंभर टक्के होऊ शकते दुप्पट. आणि जर आपल्या सर्वांना सुद्धा वाटते की शेवटच्या तीस दिवसात हा उपाय करून आपण सुद्धा सोयाबीनच्या शेंगांचे वजन दुप्पट करावे, तर मग सोयाबीनच्या शेंगांचे वजन दुप्पट शेवटच्या तीस दिवसात करणारा हा उपाय कोणता की ज्याच्यामुळे कमीत कमी आपलं एकरी तीन ते चार क्विंटल सोयाबीनचं उत्पादन शेवटच्या टप्प्यात वाढू शकते. याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. चला तर मग मित्रांनो बघूयात की शेवटच्या तीस दिवसात असा कोणता उपाय की ज्यामुळे सोयाबीनच्या शेंगांचे वजन आता शंभर टक्के होणार या ठिकाणी दुप्पट. मित्रांनो, हा उपाय तुमच्यासमोर सादर करण्यापूर्वी सध्याची सोयाबीनची असणारी अवस्था कोणती सुरू आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सोयाबीनचं पीक हे फुलोरा अवस्थेमधून शेंगांच्या अवस्थेत परावर्तित होत आहे. आपण जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनला जवळपास फुलांचं या ठिकाणी परावर्तन हे शेंगांमध्ये झालेले. सध्याच्या कंडिशनला शेंगा या अपरिपक्व अवस्थेतून परिपक्व अवस्थेकडे वाटचाल करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला सोयाबीनचं उत्पादन वाढवायचं असेल तर सोयाबीनच्या पिकाच्या महत्त्वाच्या तीन अवस्था कोणत्या हे प्रथम समजून घ्यावं लागेल. सोयाबीनच्या पिकाच्या महत्त्वाच्या तीन अवस्था म्हणजे एक अवस्था पहिली जी आहे ती वाढीची, दुसरी अवस्था आहे मित्रांनो कळ्यांची आणि फुलांची, आणि तिसरी अवस्था आहे शेंगा भरण्याची. या तिन्ही अवस्थांमध्ये अन्नद्रव्यांची गरज ही भिन्न भिन्न असते. जसं की या ठिकाणी सोयाबीनचं पीक वाढीच्या अवस्थेत असते तेव्हा नायट्रोजनी अन्नद्रव्याची गरज जास्त असते. जेव्हा सोयाबीनचं पीक हे कळी व फुलोरा अवस्थेत असते त्यावेळेस फॉस्फरस या अन्नद्रव्याची आवश्यकता सर्वात जास्त असते आणि जेव्हा सोयाबीनचं पे पीक हे शेंगा भरण्याच्या अवस्थेत असते त्यावेळेस सोयाबीनच्या पिकाला सर्वात जास्त आवश्यकता असते मित्रांनो पोटॅशियमची. जर नायट्रोजन सुरुवातीच्या काळात चांगल्या पद्धतीने मिळालं तर सोयाबीनचं जे पीक आहे जबरदस्त वाढतंय. जर दुसऱ्या अवस्थेमध्ये सोयाबीनच्या पिकाला जेव्हा कळी व त्याचबरोबर फूल लागण्याची परिस्थिती तेव्हा जर फॉस्फरस मिळालं तर जास्तीत जास्त कळ्या लागतात, जास्तीत जास्त फुलं लागतात, कळ्या आणि फुलं अजिबात गळत नाही. आणि शेवटची जर स्टेज बघितली तर अपरिपक्व अवस्थेतून आपण परिपक्व अवस्थेत जातो, म्हणजे शेंगा भरण्याच्या अवस्थेत असतो, तेव्हा सोयाबीनच्या पिकाला सर्वात जास्त आवश्यकता असते पोटॅशियमची. म्हणजे सध्या जी अवस्था सुरू आहे तर या अवस्थेत सोयाबीनच्या पिकाला पोटॅशियमची नितांत गरज आहे. मग सोयाबीनच्या पिकाला पोटॅशियमची जी गरज आहे ती भागवण्यासाठी दोन पर्याय उपलब्ध आहेत. पहिला पर्याय जो उपलब्ध आहे की आपण जमिनीच्या माध्यमातून पोटॅशियम देऊ शकतो खताच्या माध्यमातून, आणि दुसरा असणारा उपाय म्हणजे विद्राव्य खताच्या माध्यमातून. पण जमिनीच्या माध्यमातून आजच्या कंडिशनला समजा आपण पोटॅशियम दिलं तर हे पोटॅशियम सोयाबीनच्या पिकाला तीस दिवसानंतर मिळणार, ज्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणजे आजच्या कंडिशनला पोटॅशियमची ही जी गरज आहे ती फक्त हवेच्या माध्यमातून आपण विद्राव्य खताचा वापर करून भागवू शकतो. जर आपण हवेच्या माध्यमातून सोयाबीनच्या पिकाला विद्राव्य खत दिलं तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत सोयाबीनच्या पिकाला पोटॅशियम उपलब्ध होते. याच्यामुळं काय होते ते लक्षात घ्या. तर पोटॅशियम अठ्ठेचाळीस तासात सध्याच्या कंडिशनला उपलब्ध झाला तर सोयाबीनची शेंग तिची लांबी वाढते, सोयाबीनच्या शेंगेची रुंदी वाढते, सोयाबीनच्या शेंगेची जाडीसुद्धा वाढते आणि आतमध्ये जो सोला आहे तो सोला फुगतो, तो सोला जाड होतो, तो सोला भरीव होतो आणि चमकदार होतो, ज्यामुळे आपोआप उत्पादनात वाढ होते व क्वालिटीमध्ये सुद्धा वाढ होते. मग अशा परिस्थितीमध्ये विद्राव्य खताच्या स्वरूपात पोटॅशियमचा वापर हा कशा पद्धतीने करायला पाहिजे? तर पोटॅशियमचा वापर करण्यासाठी आपल्याला बाजारामधून सध्याच्या कंडिशनला झिरो झिरो पन्नास नावाचं खत विकत आणायचं आहे, ज्याच्यामध्ये शून्य टक्के नायट्रोजन, शून्य टक्के फॉस्फरस आणि पन्नास टक्के पोटॅशियम आहे आणि सध्याच्या कंडिशनला आपल्याला पोटॅशियमचीच नितांत आवश्यकता आहे. हे खत आणल्यानंतर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपामध्ये जे आहे तर शंभर ग्रॅम मिसळायचं आहे आणि त्यानंतर याचा स्प्रे घ्यायचा आहे. एकरी एक किलोचा पाऊच लागतो, ज्याचा खर्च शंभर ते दीडशे रुपयापर्यंत बसतो. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की ही असणारी विद्राव्य खताची फवारणी कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत आपण या ठिकाणी घेऊ शकतो, म्हणजे काही टेन्शन नाही आहे. ज्यांची दुसरी फवारणी राहिली आहे, काही जणांनी तिसरी पण फवारणी, ज्यांची कीटकनाशकाची फवारणी शिल्लक आहे ते कास्तकार बांधव हमखास त्या फवारणीमध्ये झिरो झिरो पन्नासचा वापर करू शकतात. जर आपण सर्वांनी शेवटच्या तीस दिवसात झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर केला तर तुम्हाला सांगतो सोयाबीनच्या शेंगांचे वजन दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि यंदाच्या वर्षी हा छोटासा उपाय केल्याने शेवटच्या तीस दिवसात सोयाबीनच्या शेंगांचे वजन सुद्धा दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यामुळे एकरी तुम्हाला तीन ते चार क्विंटल जो आहे तो उत्पादनात फरक दिसून येणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की तुम्हाला अनुभवच घ्यायचा असेल तर आपल्याकडे दोन एकर क्षेत्र असेल तर अर्ध्या भागामध्ये एका एकरामध्ये झिरो झिरो पन्नासचा वापर करा, दुसऱ्या एकरामध्ये झिरो झिरो पन्नासचा वापर करू नका, तुम्हाला दोन तीन क्विंटलचा फरक तात्काळ दिसून येतो. तर हा होता सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की शेवटच्या तीस दिवसात जर आपण झिरो झिरो पन्नास या असणाऱ्या विद्राव्य खताचा वापर केला तर शंभर टक्के आपल्या सोयाबीनचे वजन जे आहे शेंगाचे ते दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, अशाच पद्धतीची नवनवीन माहिती व्हिडिओच्या स्वरूपात आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांसमोर सादर करत असतो. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर नक्की लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.